ज्ञानेश्वरा दुसरी पत्नी करून टाक. नाही दादा, पत्नी केली मला पत्नी होईल, पण माझ्या लेकराले माय होणार नाही. आणि सावत्राई माझ्या मुलीला जर केली झाली तर सावत्राईचा विश्वास नाही कोणती कोणत्या माईचा. मा लेकराले जहर टाकून मारून टाकन. काय करील मी, कुठं पाहत राहील? नाही, पत्नी नाही केली दादा, काय करावं. पण एवढं पाठीले बांधायचं, कामाले जायचं, एक एक पैसा गोळा केला, रक्ताचं पाणी केलं, हाडाच्या काळ्या केल्या, मुलीला शिक्षण शिकवलं. माझी मुलगी कॉलेजला जाते आता. बाबा म्हणजे चिंता करायची नाही, चिंता करायची नाही, मी तुम्हाला पोसीन. आता मला ड्युटी छोटी मोठी लागलच, मी करीनच, तुम्हाला काम करून देणार नाही. माझ्या मुलीनं हिंमत दिली दादा. मी बी विचार केला, मुलगा तर का ना मुलगी तर का. कोणी कोणी मुलं मुलं आपल्या आईबाबाला भाकर नाही देत, एका टायमाची लाता मारतात. पण माझी मुलगी खूप हिंमतवान आहे. सुरेख आहे पाहायला. चला कॉलेजला जाते माझी मुलगी, आवाज देतो मुली. ओय कुणी वेणूचा नाद, ओय कुणी वेणूचा नाद, ओय कुणी वेणूचा नाद, ओय कुणी वेणूचा नाद. ओ लागला नामाचा छंद, लागला नामाचा छंद, कुणी वेणूचा नाद, ओय कुणी वेणूचा नाद. ओ लागला नामाचा छंद, लागला नामाचा छंद, कुणी वेणूचा नाद, ओय कुणी वेणूचा नाद. एस टी गेली का नाही गेली सर? गेली दिसते वाटते. कोणी एस टी आले आवाज देऊन पाहतो. एस टीची वेळ तर होऊन गेली. कोणाच्या घरी बसली असेल माझी मुलगी, कॉलेजमधून आली असेल, आवाज देऊन पाहतो मी. बाई ग माझे लाडके मुली बाई सोनू बेटा सोनू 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 कोणाच्या घरी बसली मा? मैत्रिणीच्या घरी की बसली असेल, येईल माझी मुलगी. आवाज ऐकल्याबरोबर धावत येते, बाबा बाबा करू. सोनू माझे लाडके मुली बेटा सोनू म्हटलं सोनू ग सोनू सोनू आली नसेल.
सन्माननीय मान्यवरजी आमचे मामाजी अंबादाजी बँजो मास्टर मुक्काम पांडेगाव आले, यांच्याकडून आमच्या ढोलक मास्तरला एकावन्न रुपयाची भेट आली. पार्टी आभारी, लाख लाख धन्यवाद.
सोनू
बाबा, तुम्ही तुम्ही कुठे गेले होते?
मी तुला पाहण्याकरता गेलो, बस स्टँडवर नाही दिसली मला माझी सोनू. आली नसेल, एस टी तर चुकली नसेल, नाही तर कोणाच्या घरी बसली असेल, म्हणून मी आवाज दिला.
बाबा, मी केव्हापासून आली, मी तुम्हाला इकडे तिकडे शोधलं पण तुम्ही मला नाही दिसलात बाबा.
मी तुलाच पाहण्याकरता गेलो होतो मा.
हो बाबा, हो बाबा, तुम्हाला तर एवढं माहित आहे ना, माझं बी एस सी कंप्लीट झालं आणि मी नर्सिंग कोर्स केली म्हणून जस्ट ट्रेनिंग वरून येते मी बाबा.
तू आली मा कॉलेजमधून? आली मा. नर्सिंग कोर्स केला मा तुला?
हो, ट्रेनिंग वरून येते मी
ट्रेनिंग वरून आली मा, म्हणजे तुला आता ड्युटी लागेल नाही का?
बाबा.
हा
लागेल काय, मला कुहीच्या पी एच सी मध्ये नर्स म्हणून नोकरी लागली मिळाली.
तू नर्स झाली मा? अरे परमेश्वरा बेटा, रात्र दिवस परमेश्वराला हात जोडतो, विचार करतो, परमेश्वरा उकुंड्याची नद्या केव्हा पालटन रे? माया मुलीला लेक, माया लेकरानं मायचं सुख नाही पाहिलं. माझ्या मुलीला छोटी मोठी ड्युटी लागू दे बाबा, एवढं कष्ट केलं मी ना, रक्ताचं पाणी केलं, लागली परमेश्वरानं हा काय केली मा. आज तुझी आई राहिली असती, किती मई मई गेली असती, बोरिंगवर जाती, विहिरीवर जाती, दुनियाच्या घाटावर या त्या बायाने सांगती माझ्या मुलीला ड्युटी लागली मा, माझ्या मुलीले नर्स बनली माझी मुलगी, डॉक्टरी झाली माझी मुलगी, किती मई मई गेली असती बेटा.
बाबा, तुम्ही आईची आठवण नेहमी का काढताय हो? स्वतः रडता आणि मला रडवत बसता, का आठवणी काढताय तुम्ही?
तुझ्या आईची आठवण कशी नाही करू मा, तुझं सुख नाही पाहिलंच, आपल्या आईचं सुख नाही पाहिलंच.
बाबा, बाबा, मला याची जाणीव नाही.
आता ड्युटी लागली, परमेश्वराने हाक ऐकलं.
आई केवढी असताना मी आई मी केवढी असताना मरून गेले ते.
दोन वर्षाची होतीस मा तू,
तुम्ही तुम्हीच माझे माय झालात, तुम्हीच माझे बाप झालात. तुमचे उपकार मी नाही विसरणार बाबा, नाही विसरणार.
तुझ्याशिवाय कोण आहे मा माझं? मुलगीचं का ना मुलगाचं का, मी दुसरी पत्नी नाही केली सोनू तुझ्यासाठी.
हो, तुम्ही तळहाताच्या पोळ्या कसपल्यात, उडीतलं सावळीत आणले मला.
हो
मी निराधार असल्यागत तुम्ही मला आधार दिला, मी कशी विसरणार बाबा?
नाही मग मी मा चिंता करायची नाही आता.
कसं गाऊ मी तुमचं गुण बाबा?
रडत बसू नका तुम्ही.
नाही रडत ना आता, नाही रडत, नाही रडत.
कसं गाऊ मी तुमचा गुण, किती तुमचं माझ्यावर ऋण. मी निराधार तुमचे उपकार, मी निराधार तुमचे उपकार. सांगा मी कसं फेडावा माझ्या कातड्याचा जोडा शिवावा वाटे मला तुमच्या पायाखाली ठेवावा. माझ्या कातड्याचा जोडा शिवावा वाटे तुमच्या पायाखाली ठेवावा.
वाटे मा
ओ माझ्या कातडाचा जोडा शिवावा वाटे मला तुमच्या पायाखाली ठेवावा. माझ्या कातडाचा जोडा शिवावा वाटे मला तुमच्या पायाखाली ठेवावा.
माझ्या कातड्याचा जोडा शिवावा वाटे तुमच्या पायाखाली ठेवावा. माझ्या कातड्याचा जोडा शिवावा वाटे मला तुमच्या पायाखाली ठेवावा.
ओ माझ्या कातडाचा जोडा शिवावा वाटे मला तुमच्या पायाखाली ठेवावा. माझ्या कातडाचा जोडा शिवावा वाटे मला तुमच्या पायाखाली ठेवावा.
रडू रडू नको मा आता, रडू नको.
कधी विसरणार नाही तुमचे उपकार,
विसरणार नाही तुमचे उपकार,
कधी विसरणार नाही तुमचे उपकार.
कधी विसरणार नाही तुमचे उपकार.
अशा या जीवाला तुमचा आधार,
अशा या जीवाला तुमचा आधार,
अशा या जीवाला तुमचा आधार.
अशा या जीवाला तुमचा आधार.
मी आहो मा, आता रडू नको.
तुम्ही जपलं माझं मन आणि साजरा केला सण. तुम्ही जपलं माझं मन आणि साधना केला संग. जगा पुढे आले लौकिक झाले, जगा पुढे आले लौकिक झाले, नाही नुसता दिखावा.
रडू नको मा सोनू, आता रडायचं नाही ना. मला खुशी आली, खुशी आहे मला. ड्युटी लागली ना तुला आता.
जगा पुढे आले लौकिक झाले, नाही नुसता दिखावा. माझ्या
सोनू रडू नको मा.
कातड्याचा जोडा शिवावा वाटे मला, तुमच्या पायाखाली ठेवावा. माझ्या कातड्याचा जोडा शिवावा वाटे मला, तुमच्या पायाखाली ठेवावा.
ओ माझ्या कातराचा जोडा दिवावा वाटे मला, तुमच्या पायाखाली ठेवावा. माझ्या कातराचा जोडा दिवावा वाटे मला, तुमच्या पायाखाली ठेवावा.
माझ्या कातड्याचा जोडा शिवावा वाटे मला, तुमच्या पायाखाली ठेवावा.
आता ड्युटी लागली ना मा, तू नर्स झाली ना, मला खुशी आहे. आता माझी मुलगी डॉक्टरीन झाली, मला खुशी आहे. तू रडून राहील नाही, रडायचं नाही
नाही रडणार मी, आणि तुम्ही नका रडू बाबा.
नाही रडत मामी.
बाबा मला वचन द्या बाबा, याच्या पुढे तुम्ही रडणार नाहीत म्हणून.
का मा? नाही रडणार मामी, कधीच नाही रडणार.
बाबा माझ्या पीएससीची खूप वेळ झाली हो, आणि माझी पहिलीच भेट द्यायची, जाऊ मी?
लवकर चालली माझा, जेवण करून घे मा.
हो बाबा. बाबा माझा जेवणाचं सोडा, मी आता रडत नाही.
जेवण झालं माझं? हो हो.
आधी मी तुम्हाला जेवायला वाढते बाबा, या.
पण मा माझ्याशिवाय तू जेवण करत नव्हती ड्युटीवर जाशील, बाबा बाबा करत राहस.
हो
आता रविवारच्या रविवारी तरी येशील मा.
बाबा, मी रविवारच्या रविवारी येईन आणि अधूनमधून पैसे पाठवीन तुम्हाला.
हो माझे मा पैसे नाही पाठवलेस तरी चालेल, मी बनते तोपर्यंत काम करीन ना. हो
नको बाबा, आता तुम्ही काम करायचे नाही.
नाही करणार.
या, आधी मी तुम्हाला जेवायला वाढते, मग निघून जाते. हो या बाबा या.
चाल मग, चाल चाल.
हा
हो. ऐका माझ्या आईवडिलांनो, मी एका गरीबाचा मुलगा, माझं नाव राज मिश्रा. लहानपणी आई मरून गेली, लहानाचा मोठा वडिलांनी केला. पहिल्या वर्गापासून तर चौथ्या वर्गापर्यंत असताना गावच्याच प्राथमिक शाळेमध्ये शिकलो. पाचव्या वर्गात असताना नवोदय विद्यालयाची एक्झाम दिली, पास झालो. सहाव्या वर्गापासून तर बारावी पर्यंत नवोदय विद्यालयामध्ये शिकलो. केंद्र शाळा केंद्राच्या शाळेमध्ये शिक्षण घेऊन बारावी पास झालो, मेरिटमध्ये आलो. वडिलांची इच्छा होती की नाही माझा मुलगा एखादा अधिकारी झाला पाहिजे किंवा डॉक्टर झाला पाहिजे, म्हणून मी चार वर्षाचा एमबीबीएसचा कोर्स केला आणि आठ दिवस झाले हॉस्टेलवरून मी घरी आलो. पण रात्री माझ्या मोबाईलवरती मला मेसेज आला का माझी डॉक्टर म्हणून नियुक्ती झाली कुईच्या पीसी या दवाखान्यात. चला, खुशीची गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. मी माझ्या वडिलांना खुशीची गोष्ट सांगतो, त्यांचा आशीर्वाद घेतो आणि नंतर मी कुईच्या पीसीच्या दवाखान्यात आपल्या ड्युटीवर जातो. आवाज देऊन पाहतो वडिलांना, बाबूजी हो बाबूजी म्हटलं माझ्या बाबूजी बाबूजी अजी बाबूजी.
माझा मुलगा आवाज देऊन राहिला बाबा. राज, पहा, याला म्हणतात संस्कार. माझा मुलगा कॉलेजमध्ये जात होता तेव्हा माझ्या अगोदर पाया लागायचा, नंतर जायचा. हे लहानपणापासून संस्कार आहे या पोराला. तुम्ही आपल्या मुलांना कॉन्व्हेंटमध्ये टाकता, खूप पैसे लावता, शिक्षण शिकवता, पण तुम्ही लहानपणापासून पोराला माय बापाच्या पाया लागणं किंवा अजून कोण्या माणसं लोकांच्या पाया लागणं, आपल्या घरी आल्याच्या बाद कोणत्याही लोकांच्या पाया पाया लागलं पाहिजे लहान मुलाने, हे संस्कार तुम्ही नाही दिले, नाही दिले तुम्ही. कारण लहानपणी जर तुम्ही आपल्या मुलांना पाया लागणं शिकवलं असतं तर मोठ्यापणी तुमचा मुलगा, तुमची मुलगी तुमच्या पाया लागली असती. आणि आता संस्कार नाही दिले तुम्ही पाया लागायचे. आणि आता जर पोर आले म्हणाल का पाया लागा, त्याने शरम वाटते आई बापाच्या पाया लागायचे, पाया नाही लागत. तर हे संस्कार पहिले द्या आपल्या मुला मुलींना.
राज,
जी बाबूजी.
का झालं रे बेटा, तुला मला आवाज दिला?
तुम्हाला मी ह्यासाठी बोलावलं, तुम्हाला माहित आहे की मी लहानपणापासून बाहेर शिकलो.
हो.
तुमची इच्छा होती की माझं मुलं डॉक्टर झालं पाहिजे. चार वर्षाचा एमबीबीएसचा कोर्स केला आणि आठ दिवसांनी मी घरी आलो होतो फक्त हॉस्टेलवर.
हो. हो हो हा.
बाबूजी, रात्री मोबाईलवरती मेसेज आला माझ्या की माझी कुईची पीसीच्या कुईच्या कुई दवाखाना आहे ना, पी एस सी दवाखाना कुईमध्ये, तिथं माझी डॉक्टर म्हणून नियुक्ती झाली बाबूजी.
हा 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 तुला नोकरी लागली
हो बाबूजी,
पीएससी दवाखान्यात?
पी एस सी दवाखान्यात कुईला.
अरे वा राज, त्या परमेश्वराला मी ना काही नाही मागितलं. मला धन नाही पाहिजे, दौलत नाही पाहिजे, हेच माझी दौलत आहे आणि हेच माझं धन आहे. पण देवा, पैसेवाले लोकांचे मुलं मुलं इंजिनियर डॉक्टर होतात आणि विदेशामध्ये नोकरी करण्याकरता जातात, पण आमच्यासारख्या गरीबाचा तरी एखादा मुलगा डॉक्टर कर रे महाबापा. रात त्या देवाले हेच म्हणून का माझा मुलगा खूप हुशार आहे आणि जर डॉक्टर झाला हजारो लोकांची सेवा करेन माझा मुलगा. तर तू डॉक्टर झाला,
हो बाबूजी.
कुहीला चालला,
कुईला बाबूजी मला दोन वाजेपर्यंत जाऊन तिथं रिपोर्टिंग करायची आहे.
जरूर जा, मी तुला रोखणार नाही.
हो
आता माझी चिंता हटली, मला जे पाहिजे होतं ते मिळालं.
बरोबर आहे बाबूजी, खरं आहे.
पण दादा, जाता जाता या तुझ्या वडिलाचे चार शब्द लक्षात ठेवा.
सांगा बाबूजी.
आजच्या जमान्यात डॉक्टर म्हणजे हा देव आहे.
हो बाबूजी.
एखाद्याची तब्येत बिघडली तो मंदिरात नेते का पोराले किंवा कोणाले?
नाही नाही नाही, अगोदर दवाखान्यात नेईल तो.
अगोदर दवाखान्यात. केवढी मोठी इच्छा आहे की या डॉक्टरकडे आम्ही आम्ही जर गेलो तर आमचा मुलगा सुधारल्याशिवाय राहणार नाही. किती मोठा विश्वास आहे रे या लोकांचा.
खरं आहे बाबूजी,
पण दादा हे लक्षात ठेव, या कोरोनाच्या काळामध्ये हे डॉक्टर लोक कसाई बनले.
खरं आहे बाबूजी.
जसे गाई ढोरं कापतेत ना कसाई लोक, अशी या डॉक्टर लोकांनी या गरीबाले मारलं, लुटून.